बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे मुंबईतील मराठा आंदोलनासंदर्भातली. येवल्यातील मराठा आंदोलकांचा जत्था मुंबईच्या दिशेनं रवाना झाला आहे. एकच वारी मुंबईवर स्वारी अशा घोषणा देत येवल्यातील मराठा आरक्षण आंदोलकांचा जत्था सुमारे 300 वाहनांद्वारे मुंबईच्या दिशेनं पुणा मार्गे निघालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत येवल्यातील सकल मराठा समाज बांधव यांनी मोटरसायकलद्वारे रॅली काढून जनजागृती केली होती. या पार्श्वभूमीवर आज दिनांक 23 जानेवारी रोजी स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या क्रीडांगणावर सर्व समाज बांधव एकत्र येऊन पुणे मार्गे मुंबईच्या दिशेनं निघाला आहे. मनोज जरांगे पाटील यांची रॅली ही पुणा मार्गे मुंबईला जात असून या रॅलीमध्ये येवल्यातील मराठा बांधव सहभाग घेणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.